Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर शांतीकुमार पाटील. सर्वप्रथम मी सर्वांचं एसव्हि ॲग्रो यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आज आपण कवठे एकंद या गावामध्ये एका ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहेत, ज्या ठिकाणी अप्रतिम असे आपल्या तंत्रज्ञानाचे रिझल्ट आलेले आहेत आणि स्वतः शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत. तर आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की या तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर नक्की ऊस पिकामध्ये काय बदल झाला ते आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपण आपली ओळख सांगा शेतकऱ्यांना.
मी संतोष दादासो खडे, राहणार कवठेएकंद. मी एसव्हि ॲग्रोकेमिकलची सर्व खते वापरले आहेत. फ्रुटर, कॅन्टर याचा मी वापर केलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे माझ्या ऊसामध्ये बराच बदल झाला आहे. ऊसाला काळोखी, पानाची रुंदी, परत पेऱ्यामध्ये बराच बदल म्हणजे लांब पेरं पडल्यात.
बरोबर.
त्यामुळं माझ्या ऊस म्हणजे वाढीस चांगला रिझल्ट दिलेला आहे.
साधारणतः ही लागण कधीची आहे?
ही साधारण 1 नोव्हेंबरची लागण आहे.
1 नोव्हेंबरची कांडी लागण आहे. 1 नोव्हेंबरची 10,001ची ही कांडी लागण आहे आणि याच्यामध्ये खतांचे डोसेस टाकत असताना आपल्या तंत्रज्ञानातील पहिलं जे आहे मिस्टर ग्रीन, ज्याला आपण सेंद्रिय खतांचा राजा म्हणतो, त्याचा वापर केला. त्याचबरोबर 25 किलोचे एक बॅग फ्रुटर, काळं दाणेदार, एक भूसुधारक आहे, जमिनीचा डॉक्टर आम्ही असं त्याला म्हणतो, कारण का जमिनीमध्येच पीक वाढत असतं आणि जमिनीतून अन्नद्रव्य पिकाला मिळत असतात, तर ते जमिनीच्या पोषक तत्व म्हणून किंवा भूसुधारक म्हणून काम करतं.
हां, फ्रुटर, हां.
त्यासोबत एक 10 किलोची पिवळी कॅन्टरची बॅग आपण वापरली असेल तर ती कॅन्टर आहे हे मुळांच्या वाढीसाठी काम करतं, कारण जमिनीतून अन्नद्रव्य घेत असताना मुळं जितके सशक्त असतील तितकी वाढ त्याची जोमदार होत असते, म्हणून आपण कॅन्टर. आणि दुसरं जे आपलं मायक्रोजी आहे, हिरव्या कलरची दाणेदार मायक्रोजी आपण वापरला तर ते सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, जे SRF तंत्रज्ञानाने म्हणजे स्लो रिलीज फर्टिलायझर तंत्रज्ञानाने बनवल्यामुळे दीर्घकाळापर्यंत पिकाला हळूहळू सूक्ष्मद्रव्यांचा पुरवठा करतं. अशा पद्धतीचं या तंत्रज्ञानातले इनपुट साहेबांनी 10,001 उसाला वाढवलं. 10,001 म्हणजे आपल्याला सगळ्यांना शेतकऱ्यांना वाटतं की आम्हाला फुटवा येत नाही किंवा पेऱ्यातलं अंतर लांब पडत नाही, लहान पेरे पडतात, पण इथं तुम्हाला तो बदल कशा पद्धतीनं जाणवलाय आणि तो आवर्जून सांगा, आणि तुम्ही किती क्षेत्राला हे सगळं तंत्रज्ञान वापरताय.
बरोबर. मी आता जवळजवळ माझे हा 2 एकर खोडवा आहे, लागण आहे. परत 2 एकर खोडव्याला पण हाच मी डोस वापरलेला आहे.
बरोबर.
आणि एक तिकडे एक 3 एकर म्हणजे 1 एकर आहे, तिकडे सुद्धा आम्ही हा डोस वापरलेला आहे.
हां, हाच मग आता 10,001 ला बऱ्याच जणांचे म्हणजे असं म्हणतात फुटवा येत नाही, आता हा तर लागला प्लॉट आहे, तुम्ही कशा पद्धतीनं सांगेल?
हां, एक नंबर फुटवा आहे. असा फुटवा कधीच होत नाही.
म्हणजे 10,000 एकचा फुटवा कमी आहे म्हणून उत्पन्न कमी निघते असं लोकांची समजूत आहे, पण ही केमिकल म्हणजे औषधं वापरल्यापासून, खतं वापरल्यापासून फुटवा वगैरे मेंटेन चांगला झालेला आहे.
बरोबर. आणखीन एक महत्वाची आपल्याला या ठिकाणी गोष्ट आवर्जून सांगतो, कारण शेतकरी बांधवांच्या फायद्याचं आहे. आता ऊस पीक आपण घेत असताना लागण खोडवा घेऊन काढून टाकणं परवडत नाही आणि 10,000 एक ऊसाचं वैशिष्ट्य असं आहे की लागणीपेक्षा खोडव्याचं उत्पादन चांगलं येतं आणि खोडव्यापेक्षा निडव्याचं येतं.
होय.
तर आमचा प्रयत्न हाच असतो की आपण एका दोन पिकावर न थांबता हे 4 पीक 5 पीक कसं घेता येईल आणि आपल्या उत्पन्नात कमी कालावधीमध्ये कसं भर पाडून घेता येतील. इथून पुढचा सुद्धा शेड्यूल आपण यांना देणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं 59 जे अन्नद्रव्य उपलब्ध करण्यासाठी काम करतं आणि शुगर बन सोडल्यामुळे पेऱ्यातील अंतर असेल, पेऱ्यांची संख्या असेल झपाट्याने वाढते. आणि जो आता पोत आपण आता व्हिडिओमध्ये बघत असेल कसला जबरदस्त या पोत आहे हा होईल. आणि ऊस कारखान्याला जाण्याच्या शेवटी म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला एसव्ही साईज बिल्डरचा वापर करायचा आहे. तर एकंदरीत हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर आज महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी तुम्हाला बघतोय, हे तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहात का आणि बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
होय, मी तर समाधानी आहे या एसव्ही केमिकलच्या या खतामध्ये मुळे. आणि मी बाकी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही याचा जरूर वापर करावा. याचा रिझल्ट म्हणजे चांगल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी या खतांचा भरपूर उपयोग होतोय. आणि आपली जमिनी आता असे म्हणजे सेंद्रिय शेती, रासायनिक शेती वापरून, खतं वापरून जमिनी आपल्या बाद व्हायल्यात, त्यापेक्षा आपण या जैविक खताचा वापर करून आपली शेती आपण वाचवूया.
बरोबर, नक्कीच साहेब, कारण आमचं एसव्ही ॲग्रो तंत्रज्ञान हे मातीसाठीच काम करतं आणि आमची सेव्ह सॉइलच मुवमेंट आहे, जमीन वाचवा हीच मुवमेंट आहे. आपलं मनापासून आभार, आपल्याला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि मी थांबतो.
महालक्ष्मी.
आणि हे जे तुम्ही सगळं घेतलं तर हे तुम्हाला कुठून भेटलं? आणि
मी हे कवठेकंद येथील आपले महालक्ष्मी कृषी केंद्र आहे, त्यांच्या इथं मिथुन पवार आहेत, त्यांच्यावरून मी त्यांच्या सल्ल्याने सर्व ही खते वापरले आहेत.
बरोबर, मला सांगायला आवडेल, मिथुन पवार साहेबांचाही उद्देश कायमस्वरूपी या माती वाचवण्यासाठी त्यांची तळमळ असते की आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं कसं क्वालिटी मटेरियल देता येईल याच्यावरती फोकस असतो. आज सुद्धा त्यांनी आवर्जून मला इथं सांगितलं की साहेब असं असं आहे आणि तुम्ही आवर्जून व्हिजिट करा. आणि आमच्या तंत्रज्ञानाचं सुद्धा वैशिष्ट्य असं आहे की जवळपास आमच्या तंत्रज्ञानातले 80% इनपुट हे आम्ही मातीतच घालायला सांगतो. तुम्ही फ्रुटर मातीत घातलं, कॅन्टर मातीत, मिस्टर ग्रीन आता शुगर पण मातीतच सोडायचं आहे, 59 मातीतच सोडायचं आहे, साईज बिल्डर, म्हणजे मातीची संरचना बदलून आपल्याला उत्पादन वाढीसाठी काम करणार आहे.
बरोबर.
नक्कीच या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना मी असं आवाहन करेन की नक्कीच आपण महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र कवठे एकंद मिथुन दादा पवार यांच्याकडे जाऊन व्हिजिट करा, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या आणि नक्कीच असं ऊस उत्पादनामध्ये आणि आमच्यासारख्यांना एक समाधान असेल की आम्ही 4 पैसे शेतकऱ्याच्या खिशात जास्तीचे टाकण्यामध्ये यशस्वी होतो. हेच आमच्या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप आभार मानतो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. उत्पादन वाढीच्या या साखळीमध्ये आपण सातत्यानं काम करत राहू आणि आपण या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generation.
Responsibility. Save soil.